नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज मुहूर्त मणी मंगळसूत्र बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी ते गोल्डन मणी घेतलेले आहे. मोठा मणी, मोठ्या साईजचे काळे मणी, छोटे काळे मणी आणि स्क्रू लागणार आहे. तर आपण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, आता इथे मी दोन पदर घेतलेले आहे ते आणि आता सुरुवातीला आपल्याला स्क्रू वळून घ्यायचा आहे. तर दोन्ही सुया एकदम पकडून आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. आता हे बघा, मागच्या साईडला आपल्याला काळे मणी टाकायचे आहे ती, तर निम्म्यापर्यंत आपल्याला टाकून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला आपल्याला सेम मणी टाकून घ्यायचे आहे ती. यानंतर आपण जो गोल्डन मणी घेतला होता तो टाकायचा आहे. त्यामध्ये मोठ्या साईजचा काळा मणी, परत एक गोल्डन मणी, काळा मणी, असे हे 4 गोल्डन मणी टाकलेले आहे ती. आणि त्यांच्यामध्ये हे 3 मोठे साईजचे काळे मणी टाकलेले आहे ती. त्यानंतर इथे बाबा 5 मणी ओवलेले आहेत मी, हे मोठ्या साईजचे काळे मणी. आता या 5 काळ्या मण्यानंतर आपल्याला छोट्या साईजचा गोल्डन मणी टाकायचा आहे आणि त्यानंतर हा मोठा गोल्डन मणी टाकायचा आहे आणि त्याच्या साईडने परत एक छोटा मणी टाकायचा, म्हणजे त्याची जी डिझाईन आहे ती खूप म्हणजे उठून दिसते. आणि त्यानंतर 5 मणी टाकायचे आहेत काळे. आणि परत मग आपण जसे ववले होते या साईडला गोल्डन मणी, मोठ्या साईजचा काळा आणि त्यानंतर गोल्डन मणी, असे 4 मणी ह्या साईडला टाकायचे आहे ती. आणि आता आपल्याला इकडे काळे मणी वाहून घ्यायचे आहेत. ते बघा, दोन्ही पदर अलग करून घ्यायचे आहे ती आणि या दोन्ही पदरांमध्ये आपल्याला काळे मणी टाकून घ्यायचे आहेत. आता हे बघा, आता या साईडच्या पदरामध्ये आपल्याला सेम एवढेच मणी वाहून घ्यायचे आहे ती. आता दोन्ही पदर व्यवस्थित पकडून आपल्याला जो स्क्रूचा दुसरा भाग आहे तो वाहून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे मी उलट्या साईडने टाकते आणि आता इथे पदर मागे पुढे होऊ नये म्हणून व्यवस्थित पकडायची आहे ती. आणि जो सुईचा भाग आहे ते थोडंसं कापून घ्यायचं आहे आपल्याला गाठ बांधायला. आणि मग इथे व्यवस्थित 2 ते 3 गाठी मारायची आहे. आता इथे मी 4 पदर आहेत, हे 2 पदरांचे 4 पदर आहे ते, त्याच्यामुळे मग गाठण मोठी येईल, तर 2-3 मारल्या तरी पुष्कळ होतात. आणि आता उरलेला धागा आपल्याला कापून घ्यायचा आहे.
तर हे बघा, इथे इथपर्यंत मी कापून घेतलेला आहे आणि हा जो भाग राहतो उरलेला तो मेणबत्तीने किंवा दिव्याने चिपकवून घ्यायचा आहे. आपलं मुहूर्त मणी मंगळसूत्र तयार झालेलं आहे आणि खूप सुंदर असा लुक आलेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.